दळखन व खर्डीतील रस्त्यांवर उमटला व्यसन विरोधाचा जागर. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जीवनदीप शैक्षणिक संस्था संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खर्डी येथील राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस विभागाच्या वतीने दळखन व खर्डी गावात मादक द्रव्यांचा व्यसनविरोधी जनजागृती रॅली व पथनाटकाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे तरुणाईमध्ये व्यसनमुक्तीची जागरूकता निर्माण करण्याचा संदेश दिला गेला. स्वयंसेवकांनी गावातून घोषणाबाजी करत व्यसनमुक्तीचे महत्त्व सांगितले. नशा नको, जीवनाला होकार, तरुणाई वाचवा, व्यसन हटवा अशा प्रभावी घोषणा दिल्या गेल्या. रॅलीनंतर गावकऱ्यांसमोर सादर करण्यात आलेला संवेदनशील पथनाटकाद्वारे व्यसनाचे दुष्परिणाम व त्यातून होणाऱ्या सामाजिक समस्या प्रभावीपणे मांडण्यात आल्या. प्रेक्षकांनी या नाटिकेला उदंड प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजन एन एस एसचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका रसिका सपकाळ व प्राध्यापक राहुल सोनावणे यांनी केले. या उपक्रमात एन एस एस स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला व दळखन व खर्डी परिसरातील जनतेमध्ये सकारात्मक संदेश रुजवला. सदर कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे यांच्या प्रेरणेने व महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री कैलास कळकटे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. हा उपक्रम नशामुक्त भारताचे स्वप्न साकारण्यासाठी एक प्रभावी पाऊल ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नाटक कसं वाटलं? दादा, नाटक कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला दादा?
काय आता तुम्हाला नाटक कसं वाटलं? तर दादा, तुम्हाला नाटक कसं वाटलं?
एकदा तू त्याला मा- आता मगाशी त्याला बोलली, मेले तू काय बोलतो? मग हे जर तू प्रत्युत्तर दिला ना, तो परत दुसऱ्यांदा त्याची हिंमत नाही, त्याची हिंमत नाही अटकायची किंवा हिंमत नाही बोलायची. तर हे जर तुम्ही मुलींनी केला तरच देश तुमच्यावर आता शेवटी आम्ही काय म्हातारे झालो आता. आता हे देश चालवणं, देश हे करणं, जागृती करणं हे सगळं तुमच्यावर आता अवलंबून आहे. ते तुम्ही करायचं आता सगळे त्याच्यासाठी.
दादा, तुम्ही नाटक पाहिलं? तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटलं ना?
मस्त वाटलं.
काका, तुम्ही नाटक पाहिला? तुम्हाला चांगला वाटला?
एकदम मस्त.
Thank you.